गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 23 मार्च 2025 पासून शुक्राचा मीन राशीमध्ये उदय होणार आहे. त्यामुळे ज्याच्या प्रभावाने काही राशींच्या व्यक्तींचे भाग्य चमकेल. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र ग्रहाला धन, संपत्ती, सौंदर्य, भौतिक सुख व आकर्षणाचा कारक ग्रह मानला जातो. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत शुक्र मजबूत असतो अशा व्यक्तींना आयुष्यात कधीही कुठलीच आर्थिक चणचण भासत नाही. त्याशिवाय अशा व्यक्तींचे प्रेमसंबंध देखील उत्तम असतात. शुक्र ग्रहाच्या राशी परिवर्तनाचा आणि नक्षत्र परिवर्तनाचा प्रभाव 12 राशींच्या व्यक्तींवर विविध प्रकारे पाहायला मिळतो. आता 23 मार्चपासून शुक्राचा मीन राशीमध्ये उदय झालेला आहे, ज्याच्या प्रभावाने काही राशींच्या व्यक्तींचे भाग्य चमकेल. त्या तीन राशींची होणार आहे चांदी. त्यातील पहिली रास आहे वृषभ. शुक्राचा उदय वृषभ राशींच्या व्यक्तींसाठी खूप फायदेशीर असेल. वृषभ राशींच्या व्यक्तींना आयुष्यात खूप नवे बदल दिसून येतील. त्यांची अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. त्याचबरोबर आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियांसोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. भौतिक सुख प्राप्त कराल. जोडीदाराबरोबर सुखाचे क्षण व्यतीत कराल. प्रेमसंबंधही मजबूत होतील. त्यानंतरची दुसरी रास आहे कर्क. शुक्राचा उदय कर्क राशीच्या व्यक्तींसाठी खूप अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. जोडीदाराची साथ मिळेल आणि दोघांमधील नाते अधिक घट्ट होईल. कर्ज फेडण्यास मदत होईल. वाहन, स्थावर मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल. स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. कुटुंबियांबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल. आरोग्य उत्तम राहील. आकस्मिक धनलाभ होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. तिसरी रास आहे वृश्चिक. शुक्राचा उदय वृश्चिक राशीच्या व्यक्तींना सकारात्मक फळ देईल. या काळात कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. नव्या नोकरीची संधी चालून येईल. मित्रांबरोबर चांगला वेळ घालवाल. कुटुंबातही आनंदी आनंद असेल. त्याशिवाय तुम्ही त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लॅन देखील कराल. नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा उत्तम काळ आहे. या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच प्रमोशनही मिळेल. कुटुंबात शांततेचे वातावरण राहील.
प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. या काळात तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. तसेच जे अविवाहित आहेत त्यांचे लग्न ठरेल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल आणि त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लॅन देखील कराल. त्याचबरोबर तुमच्या वैवाहिक आयुष्यातील तणाव दूर होतील. भौतिक सुखसुविधा प्राप्त कराल. कुटुंबातील व्यक्तींसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठीही हा उत्तम काळ आहे. या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच पदोन्नतीही मिळेल. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.